हॅलो मैत्रिणींनो, कशात? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सगळ्यांचं सगळ्यात अगोदर स्वागत करते माझ्या चॅनलवर. आणि आत्ता आजचा दुपारचा व्लॉग आहे, सकाळचा व्लॉग मी घेतला नाही. तर चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ताचे वाजलेले आहेत दुपारी 11:45 झालेले आहेत आणि बघा घर आज सुनं सुनं आहे, कारण मुलं जे सकाळी 10 वाजता खेळायला गेले ते अजून आलेले नाहीत आणि त्याच्यामुळं घर पण आवरलं दिसतंय. आणि स्वयंपाक पण झाला आहे, भात मांडायचा आहे. म्हटलं गरम गरम भात करूया. आज मी केलेली आहे गोबी आणि म्हणजे फ्लावर आणि वांग्याची भाजी मिक्स केलेली आहे. आणि कपडे पण धुवायचे राहिलेले आहेत, तोपर्यंत कपडे पण धुवून घेते ते मुलं येस्तावर. बापरे, किती ऊन आहे बाहेर. मुलांना आहे ना शाळेच्या सुट्ट्या लागल्या ना, मुलं सगळे गावाला गेले, त्याच्यामुळं गल्ली पण एवढी सुनसान झाली आहे आमची. वातावरण एकदम शांत आहे. आम्ही पण जाणार आहे आता थोड्या दिवसानं. तर कपडे राहिलेले आहेत, कपडे धुवून घेते आणि थोडंसं आवरायचं राहिलेलं आहे, आवरून घेते. सिरियल चालू होती पण मला काही आवडली नाही ती सिरियल, म्हणून आता पिक्चर लावलं आहे. काय ते पिक्चर लागले, बिंबिसारा <laughs> पिक्चर चालू आहे. आणि चला तर आता पुढचं आवरून घेते. खालीच आहेत, मला आवाज येतात खाली, म्हणजे दीर नाही म्हणजे जाऊच्या मुलांसोबत खेळायला गेलेले आहेत, मोठ्या जाऊच्या मुलांसोबत खेळत आहेत खाली. त्यांना पण आता आजपासनं सुट्ट्या लागल्यात. काल शाळा होती पण काही मुलं गेले, काही मुलं नाही गेले. आणि आज तर सुट्ट्या सुरू झाल्या सगळ्यांना. तर दिवावात पण लावायची आहे, जेवणं पण व्हायची आहेत. दुपारी जेवण करायला येतात, मग आम्ही सगळे मिळून एकत्र जेवण करतो. तर ते येस्तवर कपडे धुवून घेते आता. मस्त आहे ना झाड, बांबूचं झाड आहे. एकच झाड होतं, मी त्यांना दोन कुंड्यामध्ये सेपरेट सेपरेट करून घेतलं. त्या कुंड्यांना आता तिसरा वर्ष चालू आहे, पण ती काही झाडं वाढलीच नाही, तेवढीची तेवढीच राहिलेलीत. आणि ना इथं पण मी एक ना चोरून आणलं होतं मनी प्लांट, तुम्हाला दाखवते. हे का, हे वालं मनी प्लांट आहे ना, मी चोरून आणलं होतं, ते लावलं आहे आता घरी. बघू त्याला आता 2-3 पानं पण फुटली, तुम्ही बघू शकता वरती बघा, वरती त्याला 2-4 पानं पण चांगली नवीन नवीन आलेले आहेत.
तर चला, आता राहिलेली कामं करून घेते. तर चॅनलला म्हणजे व्हिडिओला सबस्क्रायबर तर भेटत आहेत चांगल्या बऱ्यापैकी. माझे 7 ते 8 हजार असे सबस्क्रायबर झालेले आहेत, पण वॉच टाईम काही होत नाही आहे. तर कृपया करून व्हिडिओला बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. हा आता यंदाचा दुसरा वर्ष आहे माझा ह्याचा यूट्यूबवरचा. गेल्या वर्षीचा एक वर्ष पूर्ण झाला आणि जेवढा पण वॉच टाईम झाला होता तो क्रायटेरिया संपायच्या अगोदरच पूर्ण मायनसमध्ये गेला, कारण पूर्ण वॉच टाईम 4000 घंटे झाला नाही आणि त्याच्यामुळे तो सगळा वाया गेला. म्हटलं परत खचले की जाऊ दे, आता करायचंच नाही, सोडून दिलं होतं. पण म्हटलं की परत एकदा नव्याने सुरुवात करायला काय हरकत आहे, म्हणून परत व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तर भरपूर प्रतिसाद द्या, एखाद्याची मेहनत वाया घालवू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर चला, व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.